बाळा, का एवढे उदास दुःखी होऊन तुम्ही बसलेला आहात? तुझ्यासमोर सध्या जे संकट, जी अडचण येऊन उभी राहिलेली आहे ती तुझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आलेली आहे का? नाही ना. याआधी देखील कितीतरी अडचणी, संकटे ही तुझ्या आयुष्यात येऊन गेलेली आहेत आणि तू त्या अडचणीचा सामना अगदी धीटाने, अगदी शूरपणाने केलेला आहेस. मग आत्ताच का या अडचणीला पाहून तुम्ही एवढे काळजी, चिंता करत आहात? बाळा, तुझ्या स्वतःवर तू पूर्ण विश्वास ठेव. तुम्ही ते सर्व गोष्टी करू शकता ज्या करणे इतरांना शक्य नाही. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करण्याची ताकद, तो संयम, ती शक्ती तुझ्यामध्ये आहे. त्यामुळे मी हे करू शकतो, माझा माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे असे तू तुझ्या स्वतःलाच म्हण. मग बघ, जे संकट तुला सध्याला खूप मोठे, खूप अशक्य असे वाटत आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुला आजपर्यंत सापडत नव्हता, तो मार्गही तुला सापडून जाईल. आणि तू काळजी करू नकोस, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तुला प्रत्येक संकटांचा, अडचणींचा सामना करण्यासाठी बळ, शक्ती, बुद्धी तुला मिळत जाईल. बाळा, संकटांना पाहून असे खचून जाऊ नकोस, एवढे तुटू नकोस. आयुष्यात संकटे आली, अडचणी आल्या म्हणून कधीच हार मानू नकोस. हा सुखदुःखाचा फेरा हा असाच चालू राहणार आहे. पण जोपर्यंत शेवटचा श्वास आपण घेईपर्यंत कधीच मनाची आशा ही कधीच सोडायची नसते, कधीच हार मानायची नसते. माझ्याही आयुष्यात नवीन पहाट ही उजाडणारच, ही आशा कधीच तू मावळू देऊ नकोस. कारण जोपर्यंत तुमच्या मनामध्ये आशेचा दिवा तेवत असतो तोपर्यंत तुम्ही खऱ्या अर्थाने जिवंत असता, प्रयत्न करत राहता. पण ज्या वेळेस तुमच्या मनातील हा आशेचा दिवा तुम्ही विझवता, सर्व आशा तुम्ही सोडून देता, तेव्हा तुमचे जगणेही मरणासमान होऊन जात असते, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे मनातील हा आशेचा दिवा कधीच तुम्ही विझू देऊ नका. बाळा, तुला नेहमी असे वाटत असते की तुझ्या नशिबात सुखच नाही, तुझ्या नशिबात यशच नाही. पण आम्ही तुला सांगत आहोत की तुमच्या श्रद्धेने आणि तुमच्या चिकाटीने तुम्हाला तुमचे नशीब, तुमचे भाग्य हे बदलता येते, नवीन बनवता येते. त्यामुळे असे रडत बसू नकोस. आमच्यावर आणि तुझ्यावर तू पूर्ण विश्वास ठेव आणि तू खूप मेहनत कर. तुझे आजचे दुःखाचे अश्रू हे सुखाच्या अश्रूंमध्ये नक्कीच बदलणार, हे लक्षात ठेव. तुम्ही जर तुमच्या अडचणींना पाहून फक्त रडत बसाल तर असेच आयुष्यभर तुम्ही रडतच बसाल. तुमची परिस्थिती ही आहे तशीच राहून जाईल. पण जर का तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असेल तर मेहनत, प्रयत्न हे तर तुम्हालाच करावे लागणार आहेत. तुमची परिस्थिती ही कोणी दुसरा येऊन बदलणार नाही. तुमची परिस्थिती ही तुम्हालाच बदलायची आहे आणि त्यासाठी मेहनत, कष्ट हे तुम्हाला स्वतःलाच करावे लागणार आहेत. तेव्हाच तुमचे चांगले दिवस येणार आहेत, हे लक्षात ठेवा. प्रयत्न केल्याशिवाय चांगले दिवस हे येत नसतात. त्यामुळे खूप मेहनत करा, खूप कष्ट करा. बिना कष्टाचे, मेहनतीचे काहीही मिळत नसते. आणि जरी कधी एखाद्या वेळेस मिळाले तरी ते कायमस्वरूपी राहत नसते, ते टिकाऊ नसते. एक ना एक दिवस ते मातीमध्ये मिसळतेच. पण जे कष्टाचे असते ते कधीच संपत नाही. त्यामुळे बाळा, कधीच मधला शॉर्टकट घेऊ नका. वेळ लागू द्या, जास्त कष्ट करावे लागू द्या, पण कधीच मधला मार्ग तुम्ही निवडू नका. मधल्या मार्गाने जाल तर स्वतःच स्वतःचे नुकसान करून घ्याल. कष्टाच्या मार्गावर वेळ लागतो, पण कष्टाने मिळालेले फळ हे कायमस्वरूपी असते, टिकाऊ असते आणि खूप गोड असते. कष्टाने मिळालेल्या फळामुळे खूप आनंद, खूप समाधान मिळत असतो. रात्रीची शांत निवांत झोप लागत असते. पण मधल्या रस्त्याचा जर तुम्ही अवलंब कराल, तो मार्ग निवडाल तर कधीच तुम्हाला सुखाची निवांत झोप लागणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जो कष्टाचा मार्ग निवडतो त्याच्याच सोबत आम्ही असतो, त्याचीच साथ आम्ही देत असतो, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला मधला मार्ग निवडायचा आहे का वेळ लागणारा कष्टाचा मार्ग निवडायचा आहे. तुम्हाला आमची साथ जर हवी असेल, आमचा आशीर्वाद जर हवा असेल तर मेहनत करा, कष्ट करा, तुमचे कल्याणच होणार. बाळा, तुम्ही ज्या वेळेस हार मानता तेव्हा तुम्ही संपता, पण जर तुम्ही धीर धरून विश्वास ठेवला, तुमचे प्रयत्न तुम्ही सातत्याने करत राहिला तर काळोख कितीही दाटलेला असला तरी प्रकाश हा तुझ्या दाराशी नक्कीच येणार. तू पूर्ण विश्वास ठेव. आणि बाळा, आज आम्ही तुला जो मोलाचा सल्ला दिलेला आहे तो सल्ला नीट लक्षात ठेव आणि कष्टाच्या मार्गावरच चाल, कारण तुम्ही खरे आहात. वेळ जरी लागला तरी सर्व गोष्टी या तुझ्या बाजूनेच घडणार. विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्या वाटेला आलेल्या या परीक्षांचा अर्थ म्हणजे तुझे जीवन पूर्णपणे संपलेले आहे असा कधीच होत नाही. या अडचणी, या परीक्षा तुला घडवण्यासाठी आलेल्या आहेत. ज्याप्रमाणे दगडाला छिन्नी हातोडीने सतत मार देऊन त्याला एक नवीन आकार दिला जातो, त्याला एक नवीन रूप दिले जाते, अगदी तसेच तुझ्या आयुष्यात या सारख्या सारख्या ज्या परीक्षा येत आहेत त्या परीक्षा तुला घडवत आहेत, तुला तयार करत आहेत, तुला एक नवीन रूप देत आहेत, हे लक्षात ठेव. त्यामुळे या परीक्षांमध्ये तुला पास व्हायचे आहे, तुला यशस्वी बनायचे आहे, एवढेच तू फक्त लक्षात ठेव. त्या परीक्षांना पाहून तू घाबरू नकोस. तुझ्यामध्ये खूप जिद्द आहे, खूप चिकाटी आहे, तू खूप हुशार आहेस, तू खूप बुद्धिमान आहेस आणि तुम्ही त्या परीक्षेत पास होण्याची तुमची क्षमता आहे, हे तू लक्षात ठेव. त्यामुळे कधीच स्वतःला कमजोर समजू नकोस. बाळा, तुझ्या या दुःखातून तुला नवीन सामर्थ्य मिळणार आहे. त्यामुळे आज जरी लोक तुझ्यावर हसत असतील, तुला कमी लेखत असतील, तुझा मार्ग अडवत असतील, पण उद्या हेच जग तुझ्या यशासाठी टाळ्या वाजवणार आहे. त्यामुळे तुला हार मानायची नाही, तुला तुटायचं नाही. तुझी ही वेळ नक्कीच येणार आहे. जशी पहाट ही अंधारानंतर येतच असते, अगदी तसेच तुझ्या आयुष्यातील अंधारही संपून उजेड येणार आहे. त्यामुळे तू स्वतःला कधीच कमी समजू नकोस. बाळा, तुझा हात आम्ही धरलेला आहे, कारण तुम्ही खूप चांगली, एक पवित्र, निर्मळ, साफ मनाची आत्मा आहात. त्यामुळेच आम्ही नेहमी तुझ्यासोबत असतो. आम्ही तुला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुझ्या अवतीभोवतीच असतो आणि याचे संकेत आम्ही कितीतरी वेळा कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुला दाखवतच आलेलो आहोत. त्यामुळे बाळा, जरी कधी तुला हारल्यासारखे वाटले, तुला खूप दुःख झाल्यासारखे वाटले, तुला ज्यावेळेस रडावेसे वाटेल तेव्हा तू फक्त आमच्या फोटोसमोर येऊन बस. तुझे मन, तुझे दुःख तू आम्हाला सांग. तुला हवे आहे तेवढे तू रडून घे, तुझे मन मोकळे कर. मग बघ, तुझे मन खूप हलके झाल्यासारखे तुला वाटेल. जी वाट, जो रस्ता तुला आजपर्यंत सापडत नव्हता तो रस्ता देखील तुला सापडून जाईल. काळजी करू नकोस बाळा, आम्ही नेहमी तुझ्यासोबतच आहोत. तू फक्त आमच्यावर विश्वास ठेव. तुझा जोपर्यंत तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास आहे, तुझे प्रयत्न जोपर्यंत तुम्ही करत राहाल तोपर्यंत तुम्हाला रोखणारे कोणीही नसणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, तुला कोणतीही अडचण वाटली तर लगेच तू आम्हाला हाक मार. आम्ही तुझ्या पाठीशी उभे आहोत. आणि बाळा, तुझ्या जीवनातील ही संकटे, या अडचणी फक्त तात्पुरत्या आहेत, त्या कायमस्वरूपी नाहीत. तुझ्या आयुष्यात आलेले ते तात्पुरते काळे ढग आहेत, ते जाणारच आहेत. पण तोपर्यंत तू थोडा धीर धर, थोडा संयम ठेव, असे तुटून जाऊ नकोस. आम्ही जाणतो आजपर्यंत तू खूप संयम ठेवलेला आहेस, पण बाळा, आणखीन थोडा संयम ठेव, कारण सोने अजून तापत आहे, ते घडत आहे. जेव्हा ते पूर्ण होईल तेव्हा तुझे जीवन हे तेजाने भरून जाईल. तुझी श्रद्धा, तुझा विश्वास, तुझे धैर्य आणि तुझी चिकाटी याने तुझे आयुष्य तू उजळवणार आहेस.
त्यामुळे तू हार मानू नकोस, तुटू नकोस. तुझ्या जीवनात प्रकाश नक्कीच येणार, तुझी ही वेळ नक्कीच येणार. काळजी करू नकोस, विश्वास ठेव आणि तू भिवू नकोस. आमचे आशीर्वाद आणि आमचे लक्ष नेहमी तुझ्यावर आहे. तुझे कोणीच काहीच वाईट करू शकणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभारी आहे. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.